शिरोळमध्ये 23 मार्चला ‘मी वादळवारा’ प्रबोधनात्मक कार्यक्रम, अनेक मान्यवरांची उपस्थिती. भारतीय संविधान सन्मान परिषदच्या वतीनं अनिरुद्ध वानकर प्रस्तुत ‘मी वादळवारा’ हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित प्रबोधनात्मक कार्यक्रम येत्या रविवारी दिनांक 23 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता शिरोळ येथील श्री पद्माराजे विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमाचं उद्घाटन श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते आणि जनसुराज्य शक्ती युवा आघाडी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
संयोजक रमेश शिंदे आणि अरविंद धरणगुत्तीकर यांनी सांगितलं की भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी हातकणंगले विधानसभेचे आमदार डॉक्टर अशोकराव माने, श्री गणेश बेकरीचे उद्योगपती अण्णासाहेब चकोते आणि दलित पॅन्थरचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष गायकवाड यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, कुरुंदवाड पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि शिरोळ पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यासारखे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या व्यतिरिक्त शिवसेनेचे उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, माजी पंचायत समिती सभापती भवानीसिंह घोरपडे, श्री दत्तचे संचालक शेखर पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक गुंडाप्पा पवार, सर्जेराव पवार यांच्यासह शिव, शाहू, फुले, आंबेडकर विचारधारेवर कार्यरत असणाऱ्या विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं की हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करायचा आम्ही असा या समितीच्या वतीने घेतलेला निर्णय आहे. हा निर्णय यासाठी घेतलेला आहे की येणाऱ्या 14 एप्रिलच्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती असतील त्या जयंती साध्या पद्धतीने व्हाव्या, व्यसनमुक्त म्हणजे व्यसनापासून अलिप्त राहून तरुण वर्ग व्हावा यासाठी असे 3 टप्प्यामध्ये आपण कार्यक्रम घेतलेले आहेत. हा पहिला सांस्कृतिक विभागाचा एक कार्यक्रम आपण आयोजित करतोय, तर त्यासाठी अनिरुद्ध बनकर हे जे चंद्रपूरचे आहेत त्यांचा वादळवारा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर त्यासाठी 23 मार्च आपण ही काय तारीख फायनल केलेली आहे. 23 मार्चला रात्री 7 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रम
संयोजक किरण भोसले, दिनेश कांबळे, बीजी कांबळे, राहुल कांबळे आणि चिंतामणी कांबळे यांनी तब्बल 11 वर्षानंतर पुन्हा आयोजित होत असलेल्या या प्रबोधनात्मक कार्यक्रमासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिव, शाहू, फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर करावा असे आवाहन केलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.